शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज कांदा कापूस बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची अशी बातमी आहे कर्जमाफी संदर्भात. शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्की सांगायचं आहे. कर्जमाफीवरून राजू शेट्टींचा सरकारला इशारा पाहायला मिळत आहे. कर्जमाफी लवकरात द्यावी मागणी. ॲग्रीस्टॅक योजनेसाठी नोंदणीत नाशिक जिल्हा राज्यात दुसरा. मालेगाव तालुक्यामध्ये नोंदणीला अल्प प्रतिसाद, अन्यथा लाभापासून वंचित राहणार. पीएम किसान योजनेचे पैसे पाहिजे असतील तर लवकर नोंदणी करून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. पीक विमा परतावा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून जमा होण्यास प्रारंभ. ज्यांच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत त्यांच्या बँक खात्यात आजपासून पुढील पाच दिवसात कोणत्याही क्षणी पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र कोणत्या जिल्ह्यात हे पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे आपण सांगणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळेल आपण बातमी देऊ. आता सध्या स्थितीला मराठवाडा, विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत कोणत्या ठिकाणी वाटप होणार आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्यात देखील आता वाटपास सरकारने मंजुरी दिलेली आहे. कर्जमाफी फसवी शेतकरी संघटनेची तक्रार, आश्वासन देऊन सत्तेचा जी आहे ती कर्जमाफी केली नाही. सध्या स्थितीला गुन्हे दाखल करण्याची मागणी. राज्य सरकारने आतापर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही, यामुळे शेतकरी वर्ग देखील नाराज आहे. मोठी बातमी आहे. आता एक रुपयात पीक विमा योजनेत अनेकांनी चुना लावला, अजित पवार असं म्हटलेले आहे. एक रुपयामध्ये पीक विमा योजनेत अनेकांनी चुना लावल्याचं अजितदादांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यांनी काल सभेमध्ये हे वक्तव्य केलं. चाळीस गावातील ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये बेचाळीस हजार शेतकरी अद्याप नोंदणीविना पाहायला मिळत आहेत. ॲग्रीस्टॅक योजनेची सध्या स्थितीला ही आपल्याला बातमी पाहायला मिळते. महत्त्वाची बातमी म्हणजे कांद्याच्या दरामध्ये आता सुधारणा अद्याप तरी नाहीये. कांद्याच्या दराच्या मुद्द्यावरून राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत. कांद्याला चांगला दर मिळावा अशी देखील त्यांची मागणी पाहायला मिळते. मोठी बातमी, सोयाबीनच्या दरात घसरण, आवकही घटली. सध्या स्थितीला रिसोडच्या बाजारामध्ये चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळतोय. महत्त्वाची बातमी, अक्षय तृतीयेच्या लग्नसराईत सोन्याला विक्रमी दर. सध्या स्थितीला सोन्याच्या दरामध्ये तुफान तेजी आलेली आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात वाढ सुरू. टोमॅटो उत्पादकांना करावा लागणार अडचणींचा मोठ्या प्रमाणामध्ये सामना. होय शेतकरी मित्रांनो, खरी बातमी ऐकताय, कारण सध्या स्थितीला बाजारभाव खाली. जिल्हा बँकेमध्ये दुसऱ्या दिवशीही शेतकरी खातेदारांची रांग, कर्मचाऱ्यांची देखील दमछाक. सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. मनुष्यबळाचा मुद्दा देखील ऐरणीवर. शेतकरी कर्जमाफीसाठी उद्धव सेनेचा ट्रॅक्टर मोर्चा धडकणार. दोन मे रोजी पाचशे ट्रॅक्टर घेऊन सेनेचा शेतकऱ्यांसह एल्गार पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला कर्जमाफी संदर्भामध्ये आता जे आहे ते हा ट्रॅक्टर मोर्चा निघणार.
पीक विमा परतावा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात केलेली आहे. आता बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू झालेले असून जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. यामध्ये जर विचार केला तर परभणी या ठिकाणी सरकारने पीक विमा योजनेचे पैसे वाटप आता सुरू केलेले आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा बीड आहे. बीड या ठिकाणी देखील मदत आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत आहे. तर पुढील क्रमांकाचा जिल्हा सांगली देखील पाहायला मिळत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय म्हणता, घरकुलासाठी पाच ब्रास वाळू मिळणार मोफत. काय आहे वाळूचे नवे धोरण जर पाहायला गेलं तर आता घाटाचा होणार दोन वर्षासाठी लिलाव. एकंदरीत जर विचार केला तर घरकुलासाठी पाच ब्रास वाळू ही आता मोफत मिळणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी ही शेतकऱ्यांसाठी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सोयाबीन या पिकामधून उन्हाळ्यात देखील चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर उन्हाळ्यासाठी योग्य प्रमाणात उत्पन्न देणारी सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घ्या, कारण की उन्हाळ्यामध्ये देखील या व्हरायटीमधून चांगले उत्पन्न शेतकरी मिळवू शकतात. सध्या स्थितीला तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा विश्वास आहे. येलो मोझॅक अशा इतर रोगांना जास्त बळी न पडणारे एकमेव व्हरायटी म्हणजे सीड गोल्ड व्हरायटी ही पाहायला मिळते. महत्त्वाची बातमी, तीव्र उष्णतेची लाट, दुग्ध व्यवसायावर परिणाम, माणसाप्रमाणे जनावरांनाही उन्हाचा फटका. सध्या स्थितीला दूध उत्पादनावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन कोटी सत्तर लाख रुपये अखेर जमा. शेतकऱ्यांना मिळाला अखेर चांगला दिलासा. रखडलेला जे आहे ती आता साठवण तलाव प्रकल्पाचे काम लागणार मार्गी. शेतकऱ्यांना तलाव भूसंपादनाचे बँक खात्यात पैसे जमा केलेले आहेत. तीन कोटी सत्तर लाख रुपये हे वर्ग केले. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. आता एक हजार नव्हे, दोन हजार नव्हे तर तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरण सुरू आहे. यामधील आतापर्यंत रक्कम एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात आलेली आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची विमा भरपाई आता मिळणार असून यामुळे राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबरही मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. सध्या स्थितीला आता ही पीक विम्याची भरपाई तब्बल तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांवर ही आता शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार त्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. पहिला जिल्हा पुणे आहे. अजून कोणते जिल्हे आहेत ते पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघू शकता. महत्त्वाची अशी बातमी, शेतकऱ्यांचं पन्नास कोटींचं अनुदान अधिकाऱ्यांनी हडपलं. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कवडी देखील जमा नाही. एकंदरीत विचार केला तर असा प्रकार काही ठिकाणी घडल्याची माहिती समोर आलेली आहे. तब्बल पन्नास कोटींचे अनुदान अधिकाऱ्यांनीच हडपलं असा प्रश्न एक उपस्थित करण्यात आलेला आहे अशी माहिती.
ऐन लग्नसराईमध्ये सोन्याला विक्रमी बाजारभाव, सोन्याचे दर एक लाख एक हजार रुपयांवरती. सध्या स्थितीला ऐन लग्नसराईमध्ये सोन्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. सध्या स्थितीला तुफान तेजी आल्यामुळे काही ठिकाणी वाढ. महत्त्वाची बातमी, सलोखा योजनेस दोन वर्षाची मुदतवाढ. जमिनीचे वाद मिटल्यास आता मुद्रांक शुल्क देखील माफ होणार. राज्य शासनाची मुद्रांक सवलत एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू राहणार. शेतकरी मित्रांनो, प्रतीक्षा संपली, काळजी करू नका. ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा आला नाही त्यांना देखील नक्कीच मिळून जाईल. तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मोठ्या प्रमाणात रक्कम सरकार देणार आहे. यामध्ये नांदेडमधील जवळजवळ आता सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल. मात्र ही रक्कम काही ठिकाणी कमी मिळू शकते. यात अग्रिम आणि वैयक्तिक क्लेम अशी रक्कम असेल. शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी, पीक विमा मिळणार. मंगळवारपासून धान खरेदीची नोंदणी सुरू होणार असल्याची माहिती देखील मिळालेली होती. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे, कारण की धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तसेच धान उत्पादकांना हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचा निर्णय मागील काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला होता. यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासले का? बँक खात्यात आली आहे रक्कम. एकंदरीत विचार जर केला तर आता तुमच्या बँक खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जेवढी काय रक्कम सरकारकडून वाटप करायची होती तेवढी रक्कम आता वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर तब्बल आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती चारशे कोटी रुपये जमा करण्याचा निर्णय झालेला आहे. यामध्ये बरेच जिल्हे तालुके आलेले आहेत. तसेच बीड या ठिकाणी रक्कम मिळणार आहे. दुसऱ्या क्रमांकाचा तालुका गेवराई, तिसऱ्या क्रमांकाचा तालुका केज या ठिकाणी हे वाटप केले जाणार आहे. त्यापुढील तालुका आष्टी, तसेच आता सध्या स्थितीला त्यापुढील तालुका शिरूर या तालुक्यामध्ये हे पैसे येणार आहेत. अजून कोणते तालुके जिल्हे आहेत ते देखील पुढे नक्कीच सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. महत्त्वाची अशी बातमी, पैसे भरूनही सोलार पंप मिळेना, शेतकरी आहेत प्रतीक्षेत. सध्या स्थितीला भार नियमामुळे सिंचनावर परिणाम, सहा महिन्यांपासून रखडली प्रक्रिया. एकंदरीत जर विचार केला तर आता सध्या स्थितीला सोलार पंप मिळत नसल्याचा प्रकार हा दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी पैसे तर भरलेले आहेत, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना अद्याप सोलार पंपही मिळाले नाहीत. काळजी नसावी, ज्यांना सोलार पंप मिळाले नाहीत त्यांनी आता जास्त काही टेन्शन घेण्याची गरज नाही, लवकर मिळण्याचा अंदाज. महत्त्वाची बातमी, देसाईंना दाखवले काळे झेंडे, कर्जमाफी देण्यासाठी राज्यभरातील शेतकरी वर्ग झाला आक्रमक. एकंदरीत जर विचार केला तर आता शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी ही राज्यातील शेतकऱ्यांची आहे. सरकारने आश्वासन दिलेले पाळले तर शेतकऱ्यांना नक्की दिलासा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, खरीप पीक विमा नऊ लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात, म्हणजे नऊ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये वाटपाचे आदेश मिळाल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. आता खरीप पीक विम्याची रक्कम ही नऊ लाख शेतकऱ्यांना मिळणार असून यामध्ये तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आपण जिल्ह्यांची नावे पाहत आहोत तर इकडे पुढील जिल्हा आहे यवतमाळ, यवतमाळ झाल्यानंतर हिंगोली, त्यापुढील जिल्हा बुलढाणा. या तिन्ही जिल्ह्यातील सरसकट शेतकरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे सरकारकडून जमा करण्यात येणार आहेत. यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. जर पैसे आले नसतील तर एक दोन दिवसात येऊन जातील. आता आपण अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे अजून पुढे पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला शंभर टक्के ही मदत मिळणार आहे. आता सर्व पुढे पाहू. महत्त्वाची अशी बातमी आहे, कर्जमाफीवरून राजू शेट्टींचा सरकारला इशारा देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात एकंदरीत विचार केला तर अद्याप तरी राज्य सरकारने कर्जमाफीचा निर्णय हा घेतला नाही. यामुळे आता राजू शेट्टी हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं. महत्त्वाची बातमी, ऐंशी टक्के शेतकऱ्यांना बारा तास दिवसा मिळेल मोफत वीज. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना आता बारा तास वीज मिळणार आहे. मोठी बातमी, विमा कंपन्यांसाठी शासनाचे नवे निकष, आता या शेतकऱ्यांना मिळणार नाही पीक विमा. सध्या स्थितीला पीक विमा योजनेबाबत शासनाचे नवे निकष पाहायला मिळत आहेत. एकंदरीत विचार केला तर विमा कंपन्यांसाठी शासनाचे नवे निकष असून आता काही शेतकऱ्यांना पीक विमा जे आहे ते मिळणार नाहीये, कारण आता काही चुका जर झाल्या तर मोठी अडचण पीक विम्यामध्ये येऊ शकते अशी माहिती मिळाली. हरभरा तसेच सोयाबीन, कांदा, टोमॅटोच्या दरामध्ये घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर हरभरा, टोमॅटो, कांद्याच्या दरामध्ये, सोयाबीनच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. सध्या स्थितीला कमी भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. अद्याप तरी शेतीमालाच्या या भावामध्ये सुधारणा झाली नाही. महत्त्वाची बातमी, सोन्याला विक्रमी भाव, सोनं एक लाखांवर. अक्षय तृतीयेचे लग्नसराई, सोन्याला विक्रमी दर. सध्या स्थितीला लग्नसराईचे कार्यक्रम असल्यामुळे सोन्याचे भाव हे वाढलेले आहेत. सध्या स्थितीला अक्षय तृतीयेचा देखील सण हा जवळ आल्यामुळे चांगली वाढ. महत्त्वाची बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी सध्या स्थितीला कापसाचे दर सहा हजार नऊशे रुपयांपर्यंत प पोहोचल्याचं दिसत आहे. तसेच या ठिकाणी कमीत कमी दर देखील अशा प्रकारचाच आहे. कापसाच्या दरामध्ये कृषी उत्पन्न मानवत या ठिकाणी अद्याप तरी सुधारणा झालेली नाही. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? असे रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच all news Marathi two point zero या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तसेच आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होत आहे. ज्यांना पीक विम्याची रक्कम मिळाली नसेल काळजी करू नका. आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे आपण सांगणार आहोत. त्याकरिता पुढील व्हिडिओ लवकर या चॅ या चॅनलवरती येईल, तो पाहण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे हे खूप गरजेचे राहील. धन्यवाद.